माओवाद्यांच्या विरोधात गडचिरोली पोलीस दलाच्या सी सिक्स्टी या माओवाद विरोधी पथकाला मोठं यश मिळालेलं आहे आणि मी सध्या या ग्राउंड झिरो रिपोर्टवर आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी इंद्रावती नदी वाहत आहे आणि छत्तीसगड सीमेलगत असलेला भाग आहे. पलीकडे छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्याची सीमा लागते आणि याच इंद्रावती नदीच्या परिसरामध्ये माओवाद्यांचं एक मोठं दलम होतं, अहेरी दलमचे माओवादी होते त्याच्यामध्ये. आणि याची माहिती मिळाल्यानंतर गडचिरोली पोलिसांनी या भागात येऊन एक मोठं कोम्बिंग ऑपरेशन राबवलं आणि या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये एकूणच आपण बघितलं चौदा माओवादी ठार झालेले आहेत. हा भाग आपण बघू शकतो, भौगोलिकदृष्ट्या घनदाट जंगलाने वेढलेला भाग आहे आणि अशा ठिकाणी मोबाईलचं कुठलाही नेटवर्क नाही किंवा कुठल्या पद्धतीने संपर्क होऊ शकत नाही. या मृतक माओवाद्यांमध्ये जहाल माओवादी साईनाथ आणि माओवाद्यांच्या विभागीय समितीचा जो सचिव आहे श्रीनिवास आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी जवानांचं कोम्बिंग ऑपरेशन अजूनही सुरू आहे, सर्चिंग ऑपरेशन राबवलं जात आहे. आतापर्यंत चौदा मृतदेह माओवाद्यांच्या हाती लागलेले आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे या ठिकाणी संपूर्ण अहेरी दलम जे आहे ते नष्ट झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. जे चौदा माओवादी ठार झाले होते त्याच्यामध्ये बहुतांश हे नव्वद टक्के अहेरी दलमचे माओवादी आहेत. आणि या सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे श्रीनिवास जो माओवाद्यांच्या विभागीय समितीचा सचिव आहे त्याच्यावर तब्बल पासष्ट पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहे. त्याच्यामध्ये हत्येचे जवळपास चाळीस गुन्हे आहेत आणि त्याच्यावर गडचिरोली जिल्ह्यात तीस लाखाचं बक्षीस आहे, लगतच तेलंगणामध्ये एक पंचवीस लाखाचं आहे, छत्तीसगडमध्ये वीस म्हणजे पंच्याहत्तर लाखाचं बक्षीस त्या ठिकाणी आहे. आणि त्याच्यावरून आपण कल्पना करू शकतो की त्याची काय तो गडचिरोली पोलिसांसाठी किती महत्त्वपूर्ण आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोबत साईनाथ नावाचा जो जहाल माओवादी आहे ज्याचं पूर्ण कार्यक्षेत्र हा भाग आहे, पेरीमिली ते अहेरीपर्यंत त्याचं कार्यक्षेत्र आहे. अत्यंत जहाल माओवादी आहे, अत्यंत हिंसक घटनांना त्याने पूर्णपणे आतापर्यंत घडवलेल्या आहेत. त्या साईनाथचा सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे. आणि जर गडचिरोली पोलिसांना मिळालेलं यश आपण बघितलं, गेल्या पस्तीस वर्षाच्या इतिहासामध्ये सगळ्यात मोठं हे यश आहे. आणि अशा पद्धतीनं जी कारवाई झालेली आहे त्याचे नेमके येणाऱ्या काळात काय पडसाद उमटतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Mahesh Tiwari, news eighteen Lokmat, Goriya, Bhamragad तालुका, गडचिरोली.